तसं नाही, इथं पिलर आहे, दोन्ही पाय म्हणजे पिलर दिसायला लागले. असा असताना शाहरुख खान आखाड्यावरती आहे. बघा किती नम्र आहे. आपला पैलवान सोडून गेला तरी त्या स्थितीमध्ये उभा राहिला आहे, कारण त्याला माहित आहे पंच सुद्धा त्याच पद्धतीनं कुस्ती लावणार आहे, त्याच्यामुळं त्या स्थितीमध्ये तो पैलवान थांबलेला आहे. म्हणून त्याला म्हणतात नम्रवान, त्याचं नाव पैलवान. तेवढ्याच ताकदीने लढणारा, चॉकलेटी लाल परिधान केलेला विजय वारा पैलवान, हाताची किल्ली विजय वारा पैलवानाला वज्रमोठ आव्हान आहे. एकावन्न हजार रुपये इनामावरती लढा लागला. दोन्ही पोरा, एक वाशिमचा आहे, कुस्ती मेहनत करतोय मोतीबाग या ठिकाणी, तर ज्या पैलवानाचा कपला घेतला तो शाहरुख खान पैलवान, हनुमान आखाडा पुणे. बाप रे बाप, हो हाताची किल्ली आणि त्या टाळ्या वाजवा की हो दे की टाळ्या. अहो टाळ्या द्या, खिशातले पैसे देऊ नका, यात्रा कमिटी खंबीर आहे इकडं, बरोबर आहे का? एकावन्न हजार रुपये ठेवले. हा पाच एक शून्य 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 आणि सन्मानाचा किताब युवा नेतृत्व दीपक भैया यांच्या माध्यमातून आहे. खऱ्या अर्थानं नरहरी मुसंडे पैलवान सुद्धा वरून पाहत असतील, माझ्या नावचा माझ्या गावचा हा आखाडा खऱ्या अर्थानं माझ्या सहकार्याने माझ्या साथीदारांनी यशस्वीपणे निभावला. त्या व्यक्तिमत्वाला धानोरी नगरीचं नाव अखंड महाराष्ट्रावर केला, त्यांच्या नावानं हा आखाडा उभा केलेला आहे. हे आखाडा उभा करण्याचं सारथ्य दीपक भैया आणि एकेरी एका पायाला लागतोय म्हणजे एकेरी पटाला लागतोय तो शाहरुख खान पैलवान आहे. आणि त्या ठिकाणी पुट्टी मारण्याचा प्रयत्न, पैलवान खाली बसला आणि कब्जा घेतला शाहरुख खान पैलवानानं. अजून एकदा वारंवार सांगतोय, देवस्थानच्या वतीने एकावन्न हजार रुपये आणि देवभेट किताब.
मात्र टाका, मात्र टाका.
पैलवान कुस्ती करा. आता फक्त वीस मिनिट हो आता फक्त नऊ मिनिट बाकी आहे. बरोबर सहा वाजता मैदान संपणार म्हणजे संपणार. त्या ठिकाणी एकलांगी भरण्याचा प्रयत्न, दोघांना समसमान संधी. हो शबास, बाप रे बाप. लहान मुलांनी लक्ष द्या.
आपण वारंवार म्हणतो कुस्ती जोपासली पाहिजे, कुस्ती जपली पाहिजे. त्याच्यासोबत हे जपत असताना आपण पैलवानकी सुद्धा जपली पाहिजे. हो, ही कुस्ती जर निकाली झाली तर परमेश्वर भाऊ साळुंके यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. जर कुस्ती निकाली झाली तर इथं इनाम दिला जातोय. दोघांचे भाते हालायला लागले. ज्याच्या खात्यामध्ये बॅलन्स त्याचा चेक वटणार आहे. पैलवान नोंद घ्या, दोघांना सद्गुरू लाभलेला आहे. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरा झाले का कोण जाणे. असे असणारे दोन्ही आखाड्यावरती लढायला लागले. दोन्ही महान पैलवान, महान वस्तादांचे, महान गुरूंचे दोन्ही पोरं आखाड्यावरती लढत असताना आपल्या गावचं मैदान समर्थपणे आणि यशस्वीपणे पेलणारी ही सर्व मंडळी एकावन्न हजार रुपये इनामासाठी लढायला लागले. सर्वांच्या चेहऱ्यावरती ते चमकायला लागले. दादा एकदा मध्ये जाऊ. दयानंद दादा, या धाराशिव जिल्ह्याचे मॅनेजमेंट गुरु म्हणून ज्यांच्याकडे ओळखलं जातं असे दयानंद दादा साळुंके थोडस आखाड्यावरती जावा. दादा मध्ये जावा, मध्ये मध्ये मला वधवून घेऊ द्या, पुढच्या वर्षी कसं नियोजन आहे ते. दादा हा
गाडगे सर, ही कुस्ती निकाल झाली तर रामभाऊ पाटील यांच्याकडून पाचशे रुपये रोख आलेत.
हो, रोखीचा व्यवहार आहे इथं. रामभाऊ पाटील यांच्याकडून पाचशे रुपये म्हणजे साधारणपणे दहा दिवसाचा दुधाचा खर्च त्यांनी भागवलेला आहे. ज्ञानेश्वर भोसले यांच्याकडून माझ्या या वाणीचं कौतुक करून आलेलं काहीतरी खरं आणि बरं बोलायला कुस्ती बोला.
गाडगे सर, या कुस्ती निकाल झाली कोंडी बस सरडे यांच्याकडून पाचशे रुपये.
कोंडीबा सलगर यांच्याकडून कुस्ती निकाली झाली. सरडे सॉरी सरडे यांच्याकडून पाचशे रुपये जर कुस्ती निकाली झाली तर. आरिफ सर माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले, पुकारू का? ज्ञानेश्वर भोसले यांच्याकडून फर्टीकर, फर्टीगावचे सरपंच सन्माननीय ज्ञानेश्वर भोसले यांच्याकडून माझ्या आणि माझ्या कुस्ती कमेंटसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
पैलवान शिवा मिटकरी.
धन्यवाद. आकाश भोसले पैलवान फर्टीकर यांच्या गावचे ते सन्माननीय आहे.
ए
ए ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
गाडगे सर,
बोला.
चूप सरपंच रामनाना पाटील यांच्याकडून शिवा मिटकरीला पाचशे रुपये, कारण दिवसभर शूटिंगचं काम केल्यामुळं.
हो, राम नाना पाटील यांच्याकडून युट्यूबर शिवा मिटकरी अहो पायाला टिंगरी बांधल्या गत सलग सहा तास गर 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 मैदानामध्ये फिरायला लागले. त्यांच्यासाठी.
Hello, Moto.
Get Moto G ninety-six five G now.
साठी उपसरपंच साहेबांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सरपंच
दिगंबर पुढे यांच्याकडून दोनशे रुपये याच कुस्तीला निकाली झाली तर.
हो, याच गोष्टीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
शिवा मिटकरी युट्यूब चॅनल दयानंद साळुंखे यांच्याकडून पाचशे रुपये.
वा, दादाचा शब्द म्हणजे प्रमाण असतो. दादाने एकदा सांगितलं बाबा आमच्या गावाला या. गेल्या वर्षी एक गुरु कुस्ती दंगल, बरोबर आहे का आरिफ सर? जरा थोडस वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु या वर्षी शिवाभाऊन तीच धुरा, तीच पद्धत आखाड्यामध्ये चालू ठेवली. शालेय स्पर्धा असते आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या शालेय स्पर्धा सुद्धा शिवाभाऊन या ठिकाणी लाईव्ह केलेल्या. असे
पत्रकार अभिजित साळुंखे यांच्याकडून पाचशे रुपये.
पत्रकार आणि बाप रे बाप, वा. आता एकदा टाळ्या वाजवा. दोन हजार सालची दहावीची बॅच इकडे निवांत बसलेली आहे बघा. अन्नपूर्णा निवास, वा. अन्नदाता सुखी भव या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं यात्रेतल्या सर्व भाविक भक्तांना
माती टाका जरा बघ. हो पंच, माती टाका, माती टाका.
हा हो हे पहा, मगाशी प्रत्येक प्रत्येकाने जिंकणाऱ्या पैलवानासाठी पाचशे दोनशे रुपये इनाम दिलेला आहे, परंतु परमेश्वर चव्हाण यांच्याकडून पडणाऱ्या पैलवानासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. युट्यूब वाले Arif sir, Arif sir YouTube वाल्यासाठी प्रहारचे तालुकाध्यक्ष आणि विद्यमान तंटामुक्ती उपाध्यक्ष हरिभाऊ यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सुरेश भाऊ द्या त्यांना, आरिफ सरांना द्या. हे पहा, शंकर भरत वचने वय आठ वर्षे यांच्यातर्फे जिंकणाऱ्या पैलवानासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि
गार्गे सर, गार्गे सर, ही कुस्ती जोडण्यासाठी सुंदर भाऊ जवळ हे सचिनराव गोगरेने खूप सहकार्य केलेलं आहे.
बोला त्यांना मध्ये घेऊन चला चला. सचिन भाऊ गोगरे आणि सुंदर जवळगे पैलवान, अहो ही कुस्ती बघण्याचं महत्कार्य आणि सत्कार्य तुम्ही केलं, अहो तुम्ही ठरवली कुस्ती. हे पहा, ज्यांचा ज्यांचं या ठिकाणी हे झालेलं आहे त्याने आखाड्यावरती चला लवकर. महादेव लक्ष्मण राठोड यांच्याकडून जिंकणाऱ्या पदासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. संचित भाऊ चला आतमध्ये चला. अहो कोण संचित भाऊ, कुणी कुस्ती जोडली गावकऱ्यांना समजू द्या. सुंदर भाऊ जवळगे पैलवान आपण आखाड्यावरती या, चला लवकर. हा हा
माती टाका, माती टाका पंच.
हे पहा, अरे पैलवान तुम्ही चांगलं काम केल्याबद्दल एक गुप्तदान दिलेलं आहे.
दोघाला पण टाका, दोघाला
अरे पैलवान राम मुसांडे पैलवान आणि महेदादा साळुंके पैलवान,
दोघाला पण टाका, दोघाला पण.
सर, जे बी गुप्तदान असेल ते आम्ही या कुस्तीला देतो.
नग नग तेवढं मोठं नगर राहू द्या तुमच्याकडे.
हो या की आतमध्ये.
संभाजी नवहारी वडजे यांच्यातर्फे या कुस्तीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दादा हा. ओम वडजे पैलवानासाठी देबंग दिगंबर देवपुरे यांच्याकडून अकराशे रुपये बक्षीस आलेलं आहे. ओम पैलवान इकडे यायचं आणि घेऊन जायचं. अरे पैलवान दादाकडे आता आलेलं बक्षीस सहाशे रुपयाचं दादाकडे दिलेलं आहे.
सचिन सुंदर भाऊ मैदानामध्ये आलं.
आला आला सचिन भाऊ आणि सुंदर भाऊ जवळगे ही जोड गोळी तुळजापूर तालुक्याची जोड गोळी आखाड्यावरती आलेला आहे. सचिन भाऊ आणि सुंदर भाऊ आखाड्यावरती जावा. बघा रात्री यांना फोन गेला की आम्हाला एक चांगली कुस्ती द्या.
माती टाका पंच, पंच माती टाका त्यांना, माती कोण करू नका.
कालच बार्शीला एक मैदान झालं, त्या मैदानामध्ये शाहरुख खान पैलवान हलगीवाले कुठे गेले आता? हलगी सम्राट धानोरी कुठे वाजते? हलगीवाले हलगी वाजवायचे पंचवीस रुपये इकडे घेऊन जायचं. चला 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 आखाड्यावरती चला. सचिन भाऊ गोगरे पैलवान.
अभिवादन करा. तुमचा इनाम इकडे आलेला. कैलास कैलास मारुती वर्जे,
माती टाका, माती माती टाका. हात घसरायचे त्यांचं.
कैलासवासी मारुती वर्जे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
दोघाला पण टाका, दोघांच्या पण अंगावर टाका.
आरिफ, लक्ष्मण आणि महेश यांच्यासाठी बक्षीस आलेलं आहे.
माती टाका ते. ही कुस्ती बघण्यासाठी लय लोक तरसाल ते.
अभिमान दौला साळुंके यांच्याकडून आखाड्यामध्ये चालू असणाऱ्या कुस्तीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
त्यांना पण टाका पलवान, त्यांना पण टाका वस्ताद, त्यांना पण टाका.
ओमा ओम ओरचे पैलवान चला आखाड्यावरती. ओम पैलवान, ओमा आलाय का? हो. आरिफ सर,
हो माती टाका, माती टाका. या मोठ्या जोडीची हीच आहे.
कुस्तीचा वेळ संपत आलेला आहे.
गाडगे सर, राहुल पवार, व्यंकट काका साळुंके आणि सुधाकर साळुंके यांनी मैदानावर यायचं.
माती टाका पंच. त्याला मातीला कम करू नका.
राहुल पवार,
असं असलं जरा माती टाका, कमी करू नका.
व्यंकट तात्या साळुंके,
फायनलच व्हायला पाहिजे.
घोडके सर. हा मध्ये आखाड्यावरती बोला. आरिफ सर,
राहुल पवार.
राहुल पवार साहेब आपण या आखाड्यावरती जावा. यात्रा कमिटी खऱ्या अर्थानं निकाल अपेक्षित आहे. कुस्तीचा निकाल लागल्यावर दोन हजारचे बॅच दीपक काशीनाथ लुटे यांना दोनशे रुपये सापडे. कुणाचे असतील तर माझ्याकडे येऊन घेऊन जायचे.
चला रे.
या सर्व मंडळांनी मैदानामध्ये यायचं आहे. आपल्या हस्ते बक्षिसाचा आता होणार आहे.
मुलाने शेख यांच्याकडून
श्रीकांत जाधव आपण मैदानामध्ये यायचं आहे.
गुप्तदान माझ्यासाठी
आपण मैदानामध्ये यायचं आहे.
शाहरुख पैलवान यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विजयवाले आपण मैदानामध्ये यायचं आहे.
श्रीकांत वरजे आपण आखाड्यावरती जावा. हे पहा आरिफ सर, या वर्षी यात्रा कमिटीने एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊन एक आदर्शवत मैदान केलं. यात्रा कमिटीला खऱ्या अर्थानं भैयासाहेब आकार आणि उकार दिला. ते यात्रा कमिटीचा तमाम धाराशिव जिल्ह्यातील कुस्ती शौकीन आणि वस्ताद मंडळी यांचा यांच्याकडून या ठिकाणी असणाऱ्या यात्रा कमिटीचा मी पुन्हा एकदा कुस्ती गोविंद नवनाथ घारगे आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हे कुस्ती मैदान खऱ्या अर्थानं संपन्न झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. कोण?